छत्रपती युवा मंडळ, न्यू स्टार क्लब आणि भारतीय जनता युवा मोर्चा यांच्या संयुक्त विद्यमाने भव्य राज्यस्तरीय व्हॉलीबॉल स्पर्धेचे आमदार प्रताप अडसड यांच्या हस्ते थाटात उद्घाटन करण्यात आले. ही व्हॉलीबॉल स्पर्धा नऊ, दहा, अकरा तारखेपर्यंत होणार असून या व्हॉलीबॉल स्पर्धेमध्ये अमरावती, नागपूर, पुणे, सांगली, सातारा, मुंबई, कोल्हापूर व अनेक शहरातील खेळाडू सहभाग घेणार आहेत. कार्यक्रमाचे उद्घाटन मान्यवरांच्या हस्ते महापुरुषांच्या प्रतिमेचे पूजन करून करण्यात आले. त्यानंतर मंचावरील मान्यवरांचा आयोजकांच्या हस्ते स्वागत करण्यात आले. आमदार प्रताप अडसड यांनी व्हॉलीबॉलचे पूजन करून उद्घाटन केले. अकरा फेब्रुवारीला सायंकाळी पाच वाजता कार्यक्रमाचा समारोप व बक्षीस वितरण होणार असून या प्रसंगी आमदार प्रताप अडसड व मराठी सिने अभिनेत्री नम्रता गायकवाड उपस्थित राहणार आहेत. या प्रसंगी भाजप धामणगाव रेल्वे विधानसभा प्रमुख रावसाहेब रोठे, अर्चना रोठे अडसड, दत्तापूर पोलीस स्टेशनचे ठाणेदार नितीन देशमुख, गणेशजी जाधव, क्रीडा अधिकारी अमरावती, हेमंतजी देशमुख, मनोज डहाके, तालुकाध्यक्ष धामणगाव रेल्वे भाजप, मोहन गावंडे, शहराध्यक्ष भाजप, मोहन इंगळे, रणजित पोटफोडे, शिवसेना तालुका अध्यक्ष, प्रदीप बांबल, अतुल भोगे, छत्रपती क्रीडा मंडळ अध्यक्ष ऋषिकेशभाऊ जगताप, रवीश बिरे, संजय सायरे, अध्यक्ष संघटित युवा पत्रकार संघ धामणगाव रेल्वे, किरण निस्ताने, सुभाषभाऊ सावंत, सूरजभाऊ गावंडे, सागर ठाकूर, संदीप इंगळे, विपिन दगडकर, नंदू बिरे यांची प्रमुख उपस्थिती होती. AS NEWS महाराष्ट्रकरिता धामणगाव रेल्वे येथून प्रतिनिधी संतोष वाघमारे.